नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे एक खूपच सुंदर आणि नाजूक वाटी, जी 1 ग्राम सोन्यामध्ये तयार केली गेलेली आहे. खास मंगळसूत्रासाठी ही डिझाईन करण्यात आलेली आहे. ही वाटी कशी आहे चला बघूया. तर अगदी हलकी असून ही फक्त 1 ग्राम सोन्याची आहे. यात स्टोन डिझाईन आहेत, म्हणजे छोट्या चमकणाऱ्या खड्यांनी सजवलेल्या सुद्धा वाट्या असतात. डिझाईन्स खूपच सोज्वळ, ट्रेंडी आणि डेली वेअरसाठी परफेक्ट आहे. ही वाटी तुम्ही सिंगल वाटी म्हणून किंवा जोडीतली वाटी म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. खूप सुंदर आणि खास ह्या डिझाईन्स आहेत. तर ह्या स्टोनच्या सुद्धा अशा प्रकारच्या वाट्या आहेत. वजन हलकं असल्यामुळे किमती ही बजेटमध्ये येते आणि डेली वेअरला अगदी योग्य असतात. फॅन्सी आणि ट्रेडिशनल लुक दोन्हीसुद्धा ह्या वाट्यांमध्ये मिळतो. काही वाट्यांमध्ये कलरफुल स्टोन्स असतात, जे की पिंपळ पान डिझाईन, फुलाच्या पाकळ्यांचा आकार वगैरे अशा असतात. नवविवाहित महिलांसाठी किंवा कॉलेजला किंवा ऑफिसला जाणाऱ्या महिलांसाठी अशा ट्रेंडिंगच्या ह्या वाट्या खूप छान वाटतात. हलकं मंगळसूत्र घालण्यासाठी आवड असणाऱ्यांसाठी सुद्धा ह्या खूप छान वाट्या आहेत. तर ह्याच्यामध्ये काळे मिनार असलेले, डिझाईन्स असलेले सुद्धा वाट्या आहेत. या वाट्या तुम्हाला 2 ग्रॅमपर्यंत किंवा थोड्याशा वरती सुद्धा जाऊ शकतात. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय, धन्यवाद.